नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तर थोडी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर अवकल्ली तीन हजार दोनशे शहाण्णव क्विंटल किमान दर आहे पाचशे कमाल दर आहे अठराशे सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर आवक आलेली दोन हजार चारशे पंच्याहत्तर क्विंटल किमान दर आहे अडीचशे कमाल दर आहे तेराशे सर्वसाधारण दर आहे सातशे पंच्याहत्तर रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई आवकालेली नऊ हजार दोनशे चौदा क्विंटल किमान दर आहे अकराशे कमाल दर आहे सतराशे सर्वसाधारण दर आहे चौदाशे रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर आवकालेली वीस हजार दोनशे ऐंशी क्विंटल किमान दर आहे शंभर दर आहे बावीसशे सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये